आदमी पक्षाच्या खासदार स्वाती मालीवाल यांना झालेल्या मारहाण प्रकरणामधली ही महत्त्वाची बातमी आहे, कारण आता हे सगळं प्रकरण प्रचंड तापलंय आणि आम आदमी पक्षाने या सगळ्या संदर्भात एक अत्यंत आक्रमक भूमिका घेतलेली आहे. कारण स्वाती मालीवाल कथित मारहाण प्रकरणामध्ये आता विभव कुमार अटकेत आहे असं समजतंय. ऐन निवडणुकीमध्ये आपची मोठी कोंडी झाली केजरीवाल यांना अटक झाल्यानंतर. ही सध्या दृश्य आपण बघतोय. स्वाती मालीवाल कथित मारहाण प्रकरणामधली ही अपडेटेड बातमी आहे. मालीवाल यांना झालेल्या मारहाण प्रकरणी केजरीवाल यांचे माजी पीए विभव कुमार यांना अटक करण्यात आली आहे. स्वाती मालीवाल यांच्या तक्रारीनंतर दिल्ली पोलिसांनी कारवाई केली. विभव कुमार याला अटक केल्यानंतर केजरीवाल आता प्रचंड आक्रमक झालेत आणि केजरीवाल दिल्लीतील भाजपा मुख्यालयात आज जाणार आहेत आणि सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन ते तिथं पोहोचतील आणि भाजपला थेट इशारा दिलाय, आम्हाला सगळ्यांना अटक करायची असेल तर तसं करा, आम्ही घाबरत नाही असं केजरीवालांनी या सगळ्या संदर्भात म्हटलंय.
आम आदमी पार्टी के नेताओं को जेल में डाल के आम आदमी पार्टी को क्रश कर दोगे, ऐसे आम आदमी पार्टी क्रश नहीं होने वाली। आप एक बार डाल के देख लो। आम आदमी पार्टी एक विचार है जो पूरे देश के अंदर लोगों के दिल में चला गया है। जितने आप आम आदमी पार्टी के नेताओं को डालोगे जेल में, उससे 100 गुना नेता इस ये देश पैदा करेगा। कल 12 बजे मैं अपने सभी नेताओं के साथ बीजेपी हेडक्वार्टर आ रहा हूं। जिसको आपको जेल में डालना, आप जेल में डाल दो।
देश में कोई यदि सबसे नटवर लाल के भूमिका में कोई देश में नेता है तो वो केजरीवाल है, जिसने पहले अन्ना हजारे को ठगा, दिल्ली की जनता को ठगने का काम किया, दिल्ली में माता बहनों को ठगने का काम किया और आज देखिए सबसे बड़े लुटेरे कोई है तो केजरीवाल। और स्वाभाविक है, अरबों रुपया लाख कहां से ला रहे हैं? शराब व्यापारियों से पैसा लेकर पूरी व्यवस्था, पूरी सिस्टम्स को बदल दिया और कमीशन ही सीधा बढ़ा दिया। ऑर्गेनाइज क्राइम इसी को कहते हैं। ये लालू जी से हमको लगता है इसको ट्रेनिंग लिया है।
तर हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. 13 मे रोजी केजरीवालांच्या निवासस्थानी मारहाण झाली. स्वाती मालीवाल यांनी हा आरोप केलेला आहे. स्वाती मालीवाल यांचे केजरीवालांचे माजी पीए विभव कुमार यांच्यावर हे गंभीर आरोप पाहायला मिळतात. विभव कुमार यांच्याकडून मारहाण झाल्याचा आरोप स्वाती मालीवाल यांनी केलाय. आरोपानंतर गुरुवारी दिल्ली पोलिसांनी मालीवाल यांचा जबाब नोंदवला. दिल्ली पोलिसांकडून विभव कुमार यांना अटक करण्यात आली आहे.
या सगळ्या संदर्भात आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्याशी जोडले गेलेत. अजय, आपण बघतोय आता आक्रमक झालेले आहेत केजरीवाल प्रचंड आणि मुख्य म्हणजे भाजपला थेट इशारा दिलाय की आम्ही मुख्यालयात येणार, तुम्हाला अटक करायची असेल तर करा.
रिद्धी, आज खरं तर दिल्लीत वातावरण जे आहे ते राजकारणाने तापलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहेत, कारण की थेट दिल्लीचे मुख्यमंत्री आणि नुकतेच जेलमधून बाहेर पडलेले अरविंद केजरीवाल आज दिल्लीत जे ते रस्त्यावर उतरणार आहेत आणि रस्त्यावरून थेट भाजपच्या मुख्य कार्यालयात जे ते कूच करणार आहेत.
हम्म
त्यांनी असा आरोप केलेला आहे भाजपवर की आम्ही सगळे थेट तुमच्या कार्यालयात येतो आणि आम्हाला अटक करा. तर हे जे प्रकरण जे पाहिलं आपण स्वाती मालीवाल आणि विजय कुमार, ह्यात आणखी महत्त्वाचे दोन अपडेट आलेले आहेत. तीन संपूर्ण आज अपडेट जे ते या संपूर्ण प्रकरणात. पहिली गोष्ट म्हणजे आम आदमी पक्षाकडून थेट भाजपकडे जाणार, भाजपच्या मुख्य कार्यालयात जाणार. आणि दुसरे दोन अपडेट म्हणजे की आता विजय कुमार यांचे कथित मारहाण प्रकरण जे आहे त्यात असं म्हटलंय पोलिसांनी की काही सूत्रांची ही माहिती आहे की त्यावेळेचा मुख्यमंत्री निवासस्थानाचा CCTV footage जो आहे तो ब्लँक केलेला आहे, अशी सुद्धा माहिती आता दिल्लीतून समोर येताना पाहायला मिळते.
हम्म हम्म हम्म
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की या संपूर्ण प्रकरणात विजय कुमार यांचा फोन जेव्हा तपासणीसाठी देण्यात आलेला आहे तर हा फोन जो आहे तो संपूर्णतः फॉर्मॅट करण्यात आलेला आहे, अशी सुद्धा माहिती आता दिल्लीच्या पोलीस स्थानकातून बाहेर येताना पाहायला मिळते. त्यामुळे आज ह्या तीन महत्त्वाच्या घडामोडी, हे दोन गोष्टी ज्या आहेत त्या पोलिसांच्या बाजूने समोर आलेल्या आहेत.
हम्म
आणि तिसरीकडे राजकारण तापण्याच्या प्रयत्न हेतूने आज थेट आम आदमी पक्षाचे सर्व नेते मंडळी त्यांच्या अध्यक्षांसोबत, दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांसोबत थेट मुख्यमंत्री जे आहेत ते भाजपच्या हेडक्वार्टर्समध्ये जातील आणि म्हणतील की आम्हाला आता सरळ सरळ अटक करा.
हम्म हम्म
ह्यात आता काय नेमकं या संपूर्ण प्रकरणात कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगाने आता पोलिसांवर अधिक जबाबदारी जी आहे ती दिल्लीत वाढताना पाहायला मिळेल. कदाचित एकंदरीत जर केंद्र मंत्र्यांच्या आदेशाने अरविंद केजरीवाल यांचा रस्ता सुद्धा अडवण्यात येईल आणि त्यानंतर वातावरण अधिक चिघळण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते.
जी
जेव्हा जेव्हा आंदोलन करायला किंवा कोणत्याही मुख्यालयावर एका विरोधी पक्षाचा किंवा मग एका पॉलिटिकल पार्टीचा, राजकीय पार्टी पक्षाचा जो मोर्चा निघतो त्यावेळेस अनेक वेळा पोलिसांना आदेश दिले जातात की दोन्ही गट आमने सामने येऊ नये आणि आणखी परिस्थिती चिघळू नये, त्यामुळे अडवलं जातं आणि त्यावेळेस हे मोर्चेकरी आंदोलन करते जे ते आणखी आक्रमकरित्या समोर येताना पाहायला मिळतात.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आज नेमकं सुपर संडेमध्ये दिल्लीचं संपूर्ण राजकारण कसं असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अरविंद केजरीवाल भाजपच्या मुख्य कार्यालयात पोहोचतात की नाही, की त्यांना आधीच पोलिसांकडून अडवण्यात येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी
आणि जर पोलीस प्रशासन मुख्यमंत्र्यांना रस्त्यावर अडवत असेल तर पुन्हा एकदा अनेक प्रश्न जे आहेत ते थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना विचारले जातील.
हम्म हम्म
त्यामुळे आजचं संपूर्ण राजकारण हे अरविंद केजरीवाल यांच्या बाजूने फिरताना आपल्याला पाहायला मिळेल.
अगदी अजय, आणि दिवसभरात या संदर्भात नेमकं काय घडतंय दिल्लीत याचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ.
ज्यावेळेस ते मुंबई दौऱ्यावर होते त्यावेळेसही त्यांनी
तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.